आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त सकाळी 7 वाजेपासून ते 11 वाजेपर्यंत पेठ रोड परिसरातील रामशेज किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराज यांना मानवंदना करून इतिहासकारांनी उपस्थिती युवा पिढीला छत्रपती संभाजी महाराजांबद्दल रामशेज किल्ल्याचे नातेसंबंध या विषयावर मार्गदर्शन केले. विविध शैक्षणिक संस्थेचे सुमारे 300 विद्यार्थी एकत्रित असे किल्ल्याच्या परिसरात सीड बॉल्स सुमारे 35,000 बीजेची उधळणी करण्यात आली. त्यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे चंद्रकांत बनकर, अशोक दुधारे, राजेंद्र शेळके, योगेश नाटकर, सागर काकड, रमेश खापरे, अशोक कदम, वैभव वडजे, नाना बच्छाव, प्रफुल्ल वाघ, अविनाश वाघ, दीपक निकम, सौ दुधारे, अस्मिता दुधारे मोगल, श्री राजेंद्र सोमवंशी ढगे, राष्ट्रीय खेळाडू सागर मुथा, आशेवाडी गावचे सरपंच व नागरिक इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पोपटराव देवरे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.